ही गोष्ट आहे एकोणीसशे पन्नासच्या सुमाराची. पुण्याजवळच्या एका छोट्याशा गावात राहणारा लक्ष्मण नावाचा युवक. पूर्वी खूप चांगलं दिसायचं त्याला, पण एक दिवस अचानक त्याच्या डोळ्यांपुढे अंधार दाटून आला. त्याने डॉक्टर, वैद्य, औषधं सर्व काही केलं, पण काहीच उपयोग झाला नाही. अंधाराच्या त्या दहशतीत तो हरवून गेला होता. आणि एक दिवस त्याच्या मामाने एक सल्ला दिला, शेगावला जा रे, गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक हो, त्यांचे चमत्कार अगणित आहेत. लक्ष्मणला शंका होती, पण आशा होती. लक्ष्मण शेगावला पोहोचला. समाधीसमोर बसून रोज प्रार्थना करायला लागला. भजन, कीर्तन आणि मनापासूनचा जप, गण गण गणात बोते. अकराव्या दिवशी सकाळची वेळ, तो समाधीसमोर बसलेला, डोळे मिटलेले, मन एकाग्र. अचानक त्याच्या बंद डोळ्यांतून प्रकाशाची एक झुळूक जाणवली. तो चाचपडत उठला आणि ओरडला, माझ्या डोळ्यांना दिसायला लागले. आजूबाजूचे लोक थक्क झाले, आश्चर्यचकित झाले. तोच लक्ष्मण, ज्याला काही दिसत नव्हतं, आता गजानन महाराजांच्या कृपेने पुन्हा प्रकाश बघत होता. हा चमत्कार नव्हता, ही कृपा होती. गजानन महाराजांनी एक गोष्ट पुन्हा सिद्ध केली, श्रद्धा असेल तर चमत्कार घडतोच. आजही शेगावमध्ये हजारो भक्त त्यांच्या दर्शन घेऊन आपली दुःख विसरतात आणि म्हणतात, गण गण गणात बोते, श्री गजानन महाराज की जय.